नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पर्यटन स्थळाची माहिती या यूट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातील सुंदर पर्यटन स्थळ. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि सुंदर राज्य आहे. महाराष्ट्रात सर्वात सुंदर समुद्रकिनारे, पर्वतरांगा, निसर्गाचे अद्भुत नमुने आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळ लाभलेले आहे. आपल्याला माहितीच असेल, एप्रिल ते जून हे दिवस उन्हाळी दिवस आणि सुट्टीचे दिवस म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर सरकारी कर्मचारी, विद्यार्थी, महाविद्यालयातील विद्यार्थी यांना सुट्टीचे दिवस म्हणून अनेक पर्यटक सुट्टीचा आनंद घेण्यासाठी घराबाहेर निघत असतात. त्याच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत महाराष्ट्रातील सुंदर पर्यटन स्थळ व त्याची संपूर्ण माहिती. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील आणि देशातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. हे थंड हवेचे ठिकाण आहे. हे महाराष्ट्रातील सातारा या जिल्ह्यात आहे. येथील वातावरण तीनही ऋतूमध्ये खूप सुंदर असते, म्हणून येथे पर्यटक खूप गर्दी करत असतात. खरोखरच मित्रांनो, हे महाराष्ट्रातील नंदनवनच आहे. येथे आपल्याला एलिफंट हेड पॉईंट, वेण्णा तलाव, प्रतापगड, मॅप्रो गार्डन अशा अनेक ठिकाणांना भेट देता येईल. हे सातारा शहरापासून हे ठिकाण छप्पन किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर पुणेपासून एकशे वीस किलोमीटर आणि मुंबईपासून दोनशे वीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तसेच स्ट्रॉबेरीच्या उत्पादनासाठी लागणारे वातावरण हे महाबळेश्वरमध्येच असते. त्यामुळे येथे सर्वात जास्त स्ट्रॉबेरीचे उत्पादन केले जाते आणि येथील गुलकंद खूप प्रसिद्ध आहे. महाबळेश्वर ते पाच नद्याचे स्थान म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही रेल्वेने या ठिकाणाला भेट देणार असाल तर सातारा हे रेल्वे स्टेशन जवळच आहे. ते फक्त एकसष्ट किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, अशी ही महाबळेश्वरबद्दल माहिती तुम्हाला आवडली का? आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच नवनवीन पर्यटन स्थळाबद्दल माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तोपर्यंत धन्यवाद.